पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर जिल्हा व्हावा, घारगावात स्वतंत्र अपर तहसील कार्यालय व्हावं, नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे मार्ग संगमनेर तालुक्यातून जावा, या आणि अशा अनेक मागण्यांसंदर्भात तसेच पुढील आंदोलनाची रणनीती ठरवण्यासाठी कृती समितीची नियोजन बैठक संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगावमध्ये पार पडली. पठार भागातील अनेक गावं आणि संगमनेर हे अंतर खूप लांब आहे. त्यात आश्वी येथे अपर तहसील कार्यालय बनवण्याचा घाट घातला जातोय. त्यामुळे हे संगमनेर शहरालगत असलेल्या गावांसह पठार भागाला सोयीस्कर होणार नाही. आम्ही सर्वपक्षीय नागरिक एकत्रित येऊन मोठं जन आंदोलन उभारणार आहोत. त्या संदर्भात आज आमची पहिली बैठक घारगाव या ठिकाणी पार पडली आहे, असं बोटागटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांनी म्हटलंय.
सध्या तालुक्यामध्ये गाजत असलेला विषय अप्पर अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भात आम्ही आज सर्व पठार भागातील सर्व सरपंच, सर्व गावातील ज्येष्ठ पुढारी आणि सर्वजण आम्ही आज इथे घारगाव इथे जमलो होतो. तर आज आम्ही भविष्यामध्ये घारगाव हे घारगावमध्ये अप्पर तहसील कार्यालय झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही एकत्र आलो होतो आणि त्याची दिशा ठरवण्यासाठी आणि भविष्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय घारगावला कसं होईल याच्यासाठी प्रशासनाला निवेदन देणं असेल, त्याचप्रमाणे अजून काय काय आपल्याला पुढे भविष्यात करता येईल, आंदोलन करता येईल, आंदोलनाच्या दृष्टीने आम्ही आज त्या दृष्टीने आज आंबीचे सरपंच बाळासाहेब, घारगावचे सरपंच नितीन भाऊ आहेर, त्याचप्रमाणे गणेश सुपेकर, आम्ही सर्वजण आज इथे आलेत. त्यानंतर दत्ता ढगे आहेत, गणेश धात्रक आहेत. आणि पठार भागामध्ये पठार भागा हा भाग हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, लांब लांब अंतराचे गाव आहे आणि आम्हाला म्हसवंडीचा गाव संगमनेरला जाण्यासाठी जवळजवळ पंचवीस पंचवीस पन्नास किलोमीटर अंतर आहे. अकलापूरची आबाळवाडी आहे, आबाळवाडीचं जवळजवळ साठ किलोमीटरचं अंतर आहे. जवळ बावीस मामेखेल असेल त्याचं अंतर संगमनेरला खूप जास्त आहे. आणि नव्याने जे अपर तहसील कार्य आशिवला होते त्याचा आम्हाला पठार भागाला काही फायदा होत नाही आणि संगमनेर शहरालगतचे सुद्धा बरेचसे गाव आशिवला जोडलेले आहेत. तर आमच्या पठार भागातील सर्व सरपंच असतील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्वांचं म्हणणं असं आहे की भविष्याच्या दृष्टीने पठार भागाच्या दृष्टीने पठार भागातील लोकांना अपर तहसील कार्यालय हे घारगावला होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने भविष्यातलं आंदोलन कसं ठरवायचं, आंदोलन कसं करायचं या दृष्टीने आम्ही इथं जमलो होतो. अपर तहसील कार्याचा मुद्दा आहेच आहे, त्याचप्रमाणे स-, स-, आपलं संगमनेर मार्गे नाशिक पुणे जी सेमी हायस्पीड रेल्वे होती तिचा सुद्धा सर्वे हा पहिला संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर, पुणे इकडं सिन्नर असा झालेला होता. पण आम्ही आता पेपरमध्ये वाचतोय किंवा बऱ्याच ठिकाणी वाचतोय की त्याचा सुद्धा मार्ग बदललेला आहे. ती सुद्धा रेल्वे संगमनेर मार्गे जावे याच्यासुद्धा याच्यासाठी सुद्धा आम्ही या आजच्या याच्यामध्ये आम्ही, अ, अ, आम्ही घेतलेला आहे. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा आमचा असा आहे की भविष्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय किंवा कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा जर करायचा वेळ आली तर संगमनेर जिल्हा व्हावा या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि या दृष्टीने आम्ही आज सर्व सर्व पक्षीय पक्षीय मतभेद विसरून सर्व पक्ष वगैरे याच्यात काही नाही, सर्वजण एकत्र येऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आंदोलनाची तारीख, दिशा ठरवण्याचं काम करण्यात येईल. ग्रामपंचायतीमध्ये आता ठराव गोळा करण्याचं काम सर्वजण करतायत. या दृष्टीने आज आमची पहिली बैठक पार पडलेली आहे. आणि माझी पठार भागातील सर्व लोकांना विनंती की आपण सर्वांनी मतभेद विसरून पठार भागाच्या विकासासाठी, पठार भागाच्या न्यायासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वजण याच्यामध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो.
लोकांसाठी प्रशासन असतं, प्रशासनासाठी लोक नसतात. म्हणून प्रशासकीय सोयीसाठी अपर तहसील कार्यालय करायचं असेल तर ते घारगावलाच करावं, त्यातून लोकांची सोय होईल. या मागणीसाठी आमचा चंदनापुरी घाटाखालील गावांचाही पाठिंबा आहे. तसे ठरावही आमच्या ग्रामपंचायतींनी केलेत, असं दत्ता ढगे यांनी सांगितलंय.
नव्यानं जे प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालय आहे आश्वीमध्ये, तर त्या अप्पर तहसील कार्यालयाला खरं तर तिथं गरज नाही, कोणाची मागणी नाही. आमची जी गावं आहेत जी संगमनेर शहरालगत आहेत, उलट आमचा कडाडून विरोध आहे त्याला. आमच्या सगळ्या ग्रामसभांनी ठराव घेतलेत काल परवा दोन दिवसात की आम्हाला त्या अप्पर तहसील कार्यालयाला जोडलं जाऊ नये. संगमनेर शहर आम्हाला दोन तीन पाच किलोमीटरवरती असताना तुम्ही आम्हाला आश्वीला वीस वीस किलोमीटर जायला लावणार. आणि अनेक वर्षापासून पठार भागात तहसील कार्यालय व्हावं ही प्रलंबित मागणी आहे. यावर आंदोलनं झालीत कित्येक वेळा. या पठार भागात गावांना साठ सत्तर किलोमीटर अंतरावरून संगमनेरला जावं लागतं तहसीलसाठी. घारगावला जर ते मध्यवर्ती ठिकाणी तहसील कार्यालय झालं तर एक वीस किलोमीटरच्या आत सगळी गावं येऊन जातील. त्या दृष्टीनं ते अप्पर तहसील कार्यालय आता सगळी त्याची तयारी झालेली आहे, त्यामुळे नव्यानं काही वेगळं करायची गरज नाही. ते आश्वीला न करता घारगावला करावं या मागणीला आमच्या सगळ्या गावांचा पाठिंबा आहे. एक ग्रामस्थ म्हणून, संगमनेरचा नागरिक म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं की लोकांसाठी प्रशासन असतं, प्रशासनासाठी लोक नाही. जर प्रशासकीय सोयीसाठी अप्पर तहसील कार्यालय करायचं असेल तर ते घारगावला करावं, पठार भागाची सोय होईल. आश्वीला करण्यात कोणाची सोय होणार असेल तर ती राजकीय किंवा प्रशासकीय सोयीपेक्षा लोकांची होणारी सोय महत्वाची असते. त्या दृष्टीने आमचा सगळ्यांचा या मागणीला पाठिंबा आहे. आणि अजय भाऊंनी जे काही सांगितलं की हा फक्त अप्पर तहसील कार्यालयाचा प्रश्न नाही, या निमित्तानं आपण ती क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे. अप्पर तहसील कार्यालय आश्वीला न्यायचं आहे, जिल्हा मुख्यालय संगमनेर व्हावं अशा अनेक वर्षापासूनची आपली मागणी ते तिकडे शिर्डीला न्यायचं आहे. संगमनेरला जी रेल्वे येणार होती, ज्या रेल्वेमुळे आपली लेकरं एक तासात पुण्याला जाऊन येऊन अपडाऊन करू शकली असती काम करणारी, इथं नव्याने कितीतरी नवीन रोजगार जिल्हाधिकारी कार्यालयामुळे निर्माण होऊ शकले असते, तेही शिर्डीला पळवायचे, रेल्वे शिर्डीला पळवायची. तर ह्या सगळ्या प्रणालीच्या विरोधात संगमनेरचा विकास वाचावा आणि तो पुढे जावा यासाठी संगमनेर बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र आलोय. या कृती समितीमध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या विचारांची लोक आहेत. राजकीय विचारधारा वगैरे सगळं बाजूला ठेवून संगमनेरचा विकास आणि संगमनेरच्या विकासासाठीचे महत्त्वाचे मुद्दे या सगळ्या मुद्द्यांवरती एकत्र येऊन आम्ही संगमनेरकर नागरिक एक जन आंदोलन उभं करत आहोत. पुढील आंदोलनाची दिशा लवकरच आपल्याला आम्ही सर्वांच्या वतीनं जाहीर करू आणि सांगू.
अपर तहसील कार्यालय आश्वीला न होता घारगाव या ठिकाणी व्हावं, ते सर्व नागरिकांच्या सोयीचं होईल. या आणि अशा अनेक मागण्यांसाठी पठार भागासह चंदनापुरी घाटाखालील गावांनीही एकत्रित येऊन हा यशस्वी लढा द्यावा असं आवाहन कृती समितीच्या वतीनं केलं गेलंय. यावेळी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, घारगावचे लोकनियुक्त सरपंच नितीन आहेर, आंबे खालसाचे सरपंच बाळासाहेब ढोले, बोटागावचे उपसरपंच संतोष शेळके, नांदुरगावचे माजी सरपंच गणेश सुपेकर, गणेश धात्रक, अमित फटांगरे, दत्ता ढगे, प्रशांत पानसरे, रवींद्र पवार, राम अरगडे, सुनंदा मेढे, संपत मेढे, मंगेश कान्होरे, भूषण शेळके, राजवर्धन पिसाळ, सोमनाथ रोडे, संदीप सुपेकर यांसह इतरही गावातील नागरिकांची हजेरी होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.